ओम शांती. आजची अव्यक्तवाणी, अव्यक्तवाणीची तारीख आहे 27/4/2025. रिवाईज डेट आहे 3/2/2005. आजच्या मुरलीचं टायटल आहे सेवा करताना उपराम आणि बेहद वृत्ती धारण करून एव्हरेडी बनून ब्रह्मा बाप समान बना. आज बापदादा कोटीमधून निवडलेल्या मुलांना बघून बाबा खूप खुश होत आहे आणि बाबा हर्षित देखील होत आहे. बाबा म्हणतात माझ्या प्रत्येक मुलामध्ये विशेषता आहे, कोट्यामधून मला ओळखलेलं आहे. बाबा म्हणतात सर्वात मोठी विशेषता म्हणजे ती आहे की ह्या जगामध्ये वेगवेगळ्या स्थानावर मोठमोठे वैज्ञानिक आहे, महात्मे आहे, धर्मगुरू आहे, परंतु त्यांनी आत्तापर्यंत बाबांना ओळखलेलं नाही. माझे मुलं सर्वसाधारण रूपामध्ये आहे. अशा साधारण बुद्धीने देखील सर्वश्रेष्ठ परमात्म्याला ओळखलेलं आहे, परमात्म्याच्या गुणांना समजलेलं आहे. बाबा सांगतात की <clears throat> मुलांनी ओळखले आणि रोज मुलं मुखाने म्हणतात माझा बाबा, त्या मुलांचे भाग्य विशेष विशेष आहे. आज बापदादा सर्व परमात्मा खजान्याचे मालिक मुलांचं रजिस्टर पाहत असताना बाबांनी चेक केलं, मी तर खजाने सर्व मुलांना एकसारखे दिले, एक समान दिले, परंतु ते खजाने धारण करून त्याचं स्वरूप बनवण्यासाठी मात्र मुलं नंबरवार बनले. बाबा पुढे सांगतात जीवनामध्ये धारण करणारे नंबरवार जरी असले तरी मात्र बाबांची अपेक्षा आहे की माझा प्रत्येक मुलगा हा नंबर 1 बनला पाहिजे. बाबा म्हणतात दूरदृष्टी ठेवा आणि आपल्या स्वतःचं परीक्षण करा. मला काय मिळाले, मला कोणाकडून मिळाले आणि मला किती मिळाले. जे जे बाबांकडनं आपल्याला खजाने मिळाले त्या खजानांना आपण आपल्या जीवनामध्ये धारण किती केलं. बाबा पुढे सांगतात मुलांना माया देखील वेगवेगळे रूप तुमच्यापुढे धारण करून येत आहे. आता तुम्ही हे पहा, मी चांगलं नाही करू शकलो तर मी वाईट तर काही केलं नाही ना.
मी इतरांना दुःख तर नाही दिलं, परंतु बाबा विचारतात सुख किती जणांना दिलं. माझ्या रजिस्टरमध्ये आज दिवसभरात कमाई किती जमा झाली, बाबा हे आपल्याला विचारतात. पुढे बाबा सांगतात की मुलांनो, जो बाबांनी दिलेला अभ्यास आहे हा अभ्यास विधीपूर्वक केलेला आहे का? आज जर तुम्ही तो विधीपूर्वक अभ्यास केला तर उद्या भविष्यामध्ये तुमची प्रत्येक मंदिरामध्ये विधीपूर्वक पूजा होईल. बाबा म्हणतात प्रत्येक मुलाने आता सेवा केली पाहिजे. सेवा करत आहे, परंतु बुद्धीमध्ये सेवा सेवा सेवा, परंतु सेवा करत असताना देखील बाबांची आठवण केली पाहिजे आणि आठवणीनेच आपल्या आत्म्यावरचे विकर्म विनाश होणार आहे. आत्मा आपली पावन बनणार आहे आणि तरच आत्मा ही पावन होण्याच्या लायक बनू शकते. बाबा पुढे सांगतात, खूप काळाचा अभ्यास असेल तर खूप काळाची प्राप्ती होऊ शकते. दीर्घकाळ केलेला पुरुषार्थ दीर्घकाळ तुम्हाला प्रारब्ध बनवून देऊ शकतो. बऱ्याच वेळा मुलं असं म्हणतात, आम्ही करू, आत्ता नाही नंतर करू. बाबा सांगतात किंतु आणि परंतु हे शब्द मला अजिबात आवडत नाही, कारण किंतु परंतु करणारे मुलं आळशी होतात किंवा ते वेळेवर कोणताही अभ्यास करू शकत नाही आणि जर अभ्यास परिपूर्ण झाला नाही तर ते मुलं वेळेवर परीक्षेमध्ये पास होऊ शकत नाही. लास्ट वेळामध्ये ते मुलं रिझल्ट हा नापासाचाच घेऊ शकतात. म्हणून बाबा सर्वांना आठवण करून देतात की सेवा करत असताना तुम्ही बाकीच्या विषयांचा सुद्धा अभ्यास केला पाहिजे. ज्ञान, योग, धारणा आणि सेवा. आज बाबांनी विशेष आपल्याला सर्वांना आठवण करून दिली. धारणा म्हणजेच धर्माचं फाउंडेशन, धर्माचा पाया. आपल्या ब्राह्मण मुलांमध्ये धारणा इतकी पॉवरफुल पाहिजे की आपल्या धर्माचं फाउंडेशन, धर्माचा पाया हा आपल्या धारणेवरच मजबूत राहील. पुढे बाबा सांगतात बाबांकडनं घेतलेली प्राप्ती, आता त्या प्राप्तीचं मला रिटर्न सुद्धा दिलं पाहिजे. असं म्हणतात की मुलगाच बापाचं नाव रोशन करतो. आत्तापर्यंत आपण घेतलेली बाबांकडनं पालना, बाबांची सेवा, बाबांची मदत, त्याचं रिटर्न काय देणार आहे? तर आपल्या सर्वांना बाबांना रिटर्न द्यायचं आहे. ब्रह्मा बाप समान संपूर्ण आणि समान बनवून दाखवायचे आहे. जसे बाबा फरिश्ता बनले तसं आपल्याला सुद्धा बनायचं आहे. बाबा म्हणतात हळूहळू कर्मबंधनापासून आता तुम्ही मुक्त व्हा. मुक्तीच्या दरवाजाची चावीच काय आहे? तर बेहद उपराम वृत्ती धारण करणं ही आहे मुक्तीच्या दरवाजाची चावी. तुम्ही करता पण बुद्धीत ठेवा, करावनहार बाबा आहे आणि मी आत्मा फक्त करण्यासाठी निमित्त आहे. आता तुम्ही मीपणा विसरून जा. कोणतीही गोष्ट अवघड तुम्हाला वाटणार नाही. स्वतःला बदलवण्यासाठी कुणालाही तुम्ही आधार बनू नका. स्वावलंबी व्हा. परावलंबी जर झाले तर तुम्ही आळशी होऊन जाल आणि तुमचा वेळेवर अभ्यास होणार नाही. व बाबा पुढे सांगतात, विश्व कल्याणकारी उंच स्टेजवर राहून खरी विनाशाची लीला पाहणारे साक्षी भाव ठेवणारे आहात ना? साक्षीदृष्टा भाव ही सर्वात उंच स्टेज आहे. यामुळे सर्व बंधनं सहज समाप्त होऊ शकते. जी हलचल चालू आहे ती हलचल सहजपणे शांत होईल. तुम्ही पहिले शक्तिशाली बना. माया रावणाचा फोर्स आपोआप कमी होईल. बाबा म्हणतात, वरदानी मुलं वरदात्याची मुलं आहे. तुम्ही कधीही कोणीही आला त्याला कधीही खाली पाठवू नका. मुलं कंबाईंड आहे. जिथे पवित्रता असते तिथे अपवित्रताची सावली देखील येऊ शकत नाही. बाबा म्हणतात, मुलांनो पवित्र बना, योगी बना, ज्ञानी बना. ओम शांती.